नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज भरपूर अशी साफसफाई काढलेली आहे आणि मला मदत करत आहे माझा भाऊ, कारण त्याला साफसफाई करायला भयानक आवडते, म्हणजे प्रचंड आवडते आणि मलाही आवडते. आणि ऊनही भरपूर आहे, तर थोडंसं वाळत वगैरे घालायला पण चांगलं आहे. सो चला, काय काय साफसफाई चालू आहे ते दाखवते. सगळ्यात आधी तर आम्ही हॉल साफ करून घेतलेला आहे. हा पूर्ण साफसफाई झालेली आहे. वरचे सज्जे वगैरे पूर्ण साफ केलेले आहे. आणि इतका कचरा निघाला की भयानक, एवढा मोठा कचरा निघाला आणि इतकं स्वच्छ दिसत होते.
पाल बसले, पाल आणून राहिलं सर.
पाल, हा हा, पाल आहे म्हणते, छिपकली. कोणती अर्धीच आहे का ब्लॅक कलरची?
नाही, काळी आहे.
काळी, हो ना, तेच ना, ब्लॅक कलरची म्हणजे काळीच होते ना.
विचित्र आहे.
अच्छा, विचित्र आहे म्हणते. पाली खूप झाले आहेत आणि इतक्या जाडे धरले होते, भयानक जाडे धरले होते, पूर्ण काढले. आणि बघा किती पसारा काढून ठेवला याने. आता राम, हे झालं की काय करशील? या सगळ्या कपड्यांची प्रेस मारशील? हा राम, आले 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 आली आली आली. हा, हो हो हो. बघशील बघशील, इकडे नको, माझ्याकडे नको येऊ देऊ. आ, पाल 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 पाल, गेली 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 गेली. जाऊ दे, जाऊ दे आता, जाऊ दे, जाऊ दे. एवढ्या कपड्यांच्या करशील का प्रेस करशील बाळा? हा.
हाव.
Very good.
Press ना.
हा हा हा, पूर्ण सज्जा काढलेला आहे आता. अरे बापरे, जा, पूर्ण साफसफाई. काय मॅडम, भयानक खराब झालं बाई. तरी तर वरच्यावर साफसफाई चालूच असते आपली. आलेला आहे आणि स्वानंदीसाठी आलेला आहे ते पार्सल आणि तेच ओपन करत आहे मी. बघू आपण काय आलेलं आहे, कारण 2-3 पार्सल ऑर्डर केले. मला असं वाटतं झुला आहे. हा झुला ऑर्डर केला आहे मी मिशोवरून. बघा, हा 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 हा, खूप छान असं. तर बघू आपण उघडून आधी. आधीच तारीफ नको करायला. गाठ आहे इथे, बारीक गाठ दिलेली आहे बघा. रेड कलर बोलावला होता मी स्वतःहूनच, कारण मला रेड कलर खूप आवडतो. पण हा कसा आहे, कसा आहे?
तसा नाही.
गुंतलेला आहे. हा आहे चांगलाच, फक्त गुंतलेला आहे, तो आपल्याला काढावा लागेल. हा असा आणि हा असा आणि हे असं मधोमध. हा सीट बेल्ट पण आलेला आहे. हा बाजूने काम चालू आहे, त्याचा आवाज येत असेल तुम्हाला. हे बघा, असं आहे. म्हणजे इथे बसल्यानंतर हे असं असं छान भार येते. हे आता असं होत आहे. छान आला. कुशन पण छान आहे, कलर पण छान आहे. आणि इथे हे पण होते, ऍडजस्ट पण होते. तुम्हाला जर ऍडजस्ट करायचं असेल तर तुम्ही इथे करू शकता. हे बघा. आणि याला सीट बेल्ट पण आहे छान इथे. बाळाला तुम्ही सीट बेल्ट मध्ये कव्हर पण करू शकता. छान आलेला आहे, खूप छान. आता लावू आम्ही तर नक्कीच दाखवू तुम्हाला. आणि हा मला 250 रुपयाला आलेला आहे. खूप छान परवडला मला 250 रुपयाला. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला लिंक कमेंट्स पाठवा, मी तुम्हाला लिंक देऊन देईन. ओके, खूप छान आलेला आहे. आता माझी स्वानंदी याच्यावर बसेल तर मी व्हिडिओ काढून नक्की तुमच्याशी शेअर करेन. असा आहे हा पाळणा, खूप छान असा. मी साधाच असा टांगून बघितला इथे कपडे वाळत घालायच्या दोरीला, आणि छान वाटत आहे. ब्युटिफुल, सो स्वीट, छान वाटत आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मला लिंक मागवू शकता. बाय. तू घुमा घुमा करायला चालली, घुमा घुमा कर. अरे बापरे, चला म्हणते, वाकत आहे ती खाली. Bye Sanu, Sanu bye bye, पिल्लू बाय. अरे बापरे, बघा बघा बघा. बाय सानू, हे बघ आई आली. बाय सानू, बाय का नाही म्हणते. जा ना घुमा घुमा करायला. अरे बापरे, खूपच बदमाश आहे ना बाबा हे पोरगी. Bye Swanandi, bye bye Sanu. गे.
नुसतं गाडीवर फिरायला पाहिजे. कोणी दिसलं, कोणी गाडीवाला दिसलं, त्याला म्हणते गाडीवरच बसवून घे. बाय. हो ग, हो ग बाई, बघ ना किती बदमाश, खूपच बदमाश पोरगी आहे. हसते बघ कशी. बस बस, या वरती या. ती मग जास्त लाडावते. ए ग शानू, ए ग शानू, ए ग शानू, कुठे गेला होता तू? घुमा घुमा करायला? हो हो, चलो आपण मंदिर में जाएंगे, घुमा घुमा करने जाएंगे. ये ग शाना. गुरुवार होता आणि किती इच्छा होती साईबाबाच्या मंदिरात जायची, पण आतापर्यंत लाईटच गेलेली होती आणि आता 7:45ही वाजून गेले. कधीची लाईन गेली आणि येतच नव्हती. काही केले, काय करणार आता, काही नाही. उशांना खुळा घालत आहे. <laughs> काय करणार, खूप जास्त इच्छा होती. आणि तिथे गेल्यानंतर खूप छान असा मसाले भात वगैरे पण असते, म्हणजे आरती वगैरे झाल्यानंतर महाप्रसाद असते, तर खूप इच्छा होती जायची. तेवढं स्वानंदीला पण मनोरंजन होते असं वाटत होतं, पण कशाचं काही जाणं झालं नाही. आता तर स्वयंपाकाची वेळ होत आली, 8 वाजत आले, आता तर काही जाणं होणार नाही. खूप इच्छा होती पण खरंच आज नाही झाली पूर्ण. मागच्या गुरुवारी पण अशीच इच्छा होती, मागच्या गुरुवारी पाणीच येऊन गेलं होतं. पुढच्या गुरुवारी नक्की ट्राय करेन जायचं. चला तर मग हाच होता आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. असंच प्रेम देत राहा. Thank you so much, thanks a lot.